तर आज आमच्याकडे ठरला चायनीजचा बेत आणि म्हणून आम्ही केला होता मस्त स्मोकी फ्लेवरचा चिकन फ्राईड राईस. चायनीज पदार्थ घरीसुद्धा खूप भारी होतात बरं का, आणि हॉटेलमध्ये मिळतात ना अगदी तशीच चव लागते, उलट त्याहून फ्रेश, कारण आपण सगळं फ्रेश वापरलेलं असतं ना त्यामुळं. आणि चायनीज पदार्थ मला मुलांना घरीच करून द्यायला आवडतात. तर दिवाळीनंतर फराळ करून आणि खाऊन कंटाळा आला होता, म्हटलं काहीतरी वेगळं करू. तर पाव किलो बोनलेस चिकनचे छोटे छोटे तुकडे केले, त्याला स्वच्छ धुवून निथळून घेतलं. यामध्ये आता 1 टीस्पून सोया सॉस, 1 tablespoon red chilli sauce घालायचा किंवा तुम्ही सॉस आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. अर्धा टीस्पून मीठ आणि अर्धा टीस्पून काळी मिरीपूड घातली. हे सगळं चिकनला व्यवस्थित लावून घ्यायचं आणि याला अर्धा तास बाजूला ठेवून देऊ. चिकन आपलं मुरतं आहे तोपर्यंत आपण यासाठी लागणाऱ्या भाज्या त्याची तयारी काढूया. तर गाजर लागणार आहे, कोबी लागणार आहे, थोडासा फरसबी, हिरवी मिरची, आलं आणि भरपूर लसूण लागणार आहे. आणि त्याचबरोबर लागेल ताजी ताजी कांद्याची पात. तर फरसबी मी स्वच्छ धुतला, त्याचे देठं काढली आणि याला एकदम बारीक चिरायचं आहे. तर साधारण अर्धा कप फरसबी घेतला. आता यासाठी आपल्याला 1 कप बारीक चिरलेला कोबी लागणार आहे. चिकन फ्राईड राईस किंवा फ्राईड राईससाठी कोबी बारीक चिरायचा, लांब चिरायचा नाही. तर 1 कप बारीक चिरलेला कोबी घेतला. आता गाजराचं पण साल काढायचं आहे आणि यालाही एकदम बारीक चिरायचं, म्हणजे कसं या भाज्या अशा छान परतल्या जातात आणि एकसारख्या चवीला चांगल्या लागतात. तर गाजराचे साल काढून आधी जुलियन्स कापले आणि त्याला बारीक चिरलं. अर्धा कप गाजर घेतलं. आता साधारण 1 इंच आलं एकदम बारीक चॉप करायचं किंवा आपण किसून वापरलं तरीही चालेल. 2-3 हिरव्या मिरच्या चिरून घ्यायच्या आणि आपल्याला मात्र भरपूर लसूण एकदम बारीक चिरायचं आहे. लसूण एकतर चॉपरमधनं चॉप करा, चॉपर नसेल तर आधी याला ठेचायचं, थोडंसं असं ठेचलं की मग सुरीने एकदम बारीक चिरायचं. तर आपण घेतला आहे 4 टीस्पून लसूण. चायनीज फ्राईड राईसला लसूण भरपूर लागतो. त्याचबरोबर ताजी ताजी कांद्याची पात, पातीचा कांदा स्लाईस केला आणि जी हिरवी पात आहे ती अशी बारीक चिरून घेतली. तर साधारण अर्धा कप पातीचा कांदा आणि अर्धा कप कांद्याची हिरवी पात असं घेतलं आहे. भात मी आधीच तयार केला आहे, चिकन चांगलं मुरलं आहे आणि 2 अंडी लागणार आहेत. तर भात मी कसा तयार केला, कोलम तांदूळ 2 कप घेतला, त्याला अर्धा तास भिजवलं, पाणी खळखळ उकळलं, त्यामध्ये मीठ घातलं, लिंबू घातलं आणि त्यामध्ये हा भात उकळत्या पाण्यात 4-5 मिनिटं मोठ्या आचेवर उकळून घेतला. गाळून त्याला झाकून ठेवलं आणि पूर्ण शिजल्यानंतर फ्रीजमध्ये ठेवून दिलं. भात तयार झाला. आता या चिकनमध्ये आपल्याला 2 चमचे कॉर्नफ्लोअर घालून मिसळायचं आणि कढईमध्ये 4 चमचे तेल तापवलं आहे. तेल चांगलं तापल्यानंतर हे चिकन यामध्ये फ्राय करून घ्यायचं. तर चिकन कधीकधी कढईला चिकटून बसतं, तर त्याचं कारण म्हणजे तेल नीट तापलेलं नसेल तर. तेल जर व्यवस्थित तापलं तर चिकन कढईला अजिबात चिकटत नाही. तर तेल आपलं छान तापलं आहे. आता 2 ते 3 मिनिटं हे चिकन या तेलामध्ये मंद आचेवरच फ्राय करून घ्यायचं आहे. इथं मात्र आपल्याला गॅस कमीच ठेवायचा आहे आणि याला 2-3 मिनटं मी फ्राय करून घेतलं. वरून वरून हे कोट झालं आहे. गॅस कमी ठेवून 6-7 मिनिटं मंद आचेवर शिजवून घ्यायचं.
फक्त मध्ये मध्ये मी काय 1-2 वेळा याला हलवत होते, म्हणजे ते एकसारखं सगळीकडनं शिजलं जाईल. 6 ते 7 मिनिटांनी चिकन आपलं जवळपास 90% शिजलेलं आहे. हे बघा, मी चमच्याने तोडते तर अगदी आतमध्ये हलका कण शिल्लक आहे. चिकन आपलं व्यवस्थित शिजलं आहे, फार वेळ घेत नाही कारण हे बोनलेस आहे, आपण छोटे छोटे तुकडे करतो ना त्यामुळं. तर चिकन आपलं चांगलं शिजलं आहे, त्याला मी कढईमध्ये एका बाजूला सारून घेतलं. आता उरलेल्या तेलामध्ये आपण 2 अंडी फोडून घालायचे आहेत. तर चिकन फ्राईड राईसमध्ये अंडी जरूर वापरा, त्याने ना ते खूप चवीला छान लागतात, ते चंक्स दाताखाली येतात तेव्हा. तर 2 अंडी घातली. आता या अंड्याला मी वरच्यावर थोडंसं फक्त त्या तेलामध्ये असं मिक्स करून घेते, पण याला खूप जास्त चिकनमध्ये मिसळायचं नाही. मंद आचेवर 2 मिनटं असंच ठेवायचं की अंडं थोडंसं असं थिजलं जातं आणि मग याला चमच्याने थोडंसं परतायचं. 2-3 मिनिटं तिथल्या तिथंच परतलं की अंड्याचे हळूहळू चंक्स तयार व्हायला लागतात. 2-3 मिनटं परतलं की मग हे चिकनमध्ये चांगलं मिक्स करायचं. तर हे बघा, हे असे चिकन अंड्याचे चंक्स तयार झाले. आता आपण काय करूयात, हे जे चिकन आहे ते असं उलथानाने तोडून घ्यायचं, कारण आपल्याला एवढे मोठे मोठे तुकडे चिकन फ्राईड राईसमध्ये नको आहेत. आपल्याला असे बारीक बारीक असे मॅश केल्यासारखे हवे, त्यामुळे याला उलथाण्याने असं तोडून घ्यायचं. तर एक चिकन मी छान याच्यामध्ये तोडून घेतलेलं आहे, अगदी अंड्यासारखेच असे चंक्स तयार झालेले आहेत. आता याला चांगलं 2 मिनिटासाठी परतून घेऊ. आपला हा मसाला तयार झाला आहे जो चिकन फ्राईड राईससाठी लागतो, याला आपण बाजूला ठेवून देऊ. आता आपल्याला याला कंबाईन करायचं आहे. त्यासाठी चायनीज रेसिपीचं सिक्रेट, कढई पातळ घ्यायची, मोठी घ्यायची आणि गॅस मोठा ठेवायचा. तर 3 चमचे तेल घेतलं, त्यामध्ये लसूण, मिरची आणि आलं घातलं. हाय फ्लेमवर याला 2 मिनिटांसाठी परतून घ्यायचं किंवा लसूण असा हलका तांबूस होईपर्यंत परतायचं आहे. हाय फ्लेम केली की याला स्मोकी फ्लेवर येतो आणि चायनीज रेसिपीच्या चव हॉटेलमध्ये मिळते तशीच होते. 2 मिनटं लसूण, आलं, मिरची परतल्यावर यामध्ये सगळ्या भाज्या घालायच्या. आपण भातात आणि चिकनमध्ये आधीच मीठ घातलं आहे, त्यामुळे फक्त भाज्यांच्या चवीपुरतं मीठ घालायचं. गॅस मोठाच ठेवायचा आणि साधारण 3 ते 4 मिनिटं या भाज्या सतत ढवळत परतून घ्यायच्या. तर गॅस मोठा ठेवायचा म्हणजे भाज्या अशा मऊ शिजत नाहीत, क्रंची होतात. जर आपण गॅस कमी ठेवला तर भाज्या मऊ शिजतात आणि मग तो चायनीजमध्ये त्या चांगल्या लागत नाहीत. तर मोठ्या गॅसवर भाज्या 3-4 मिनटं परतल्या. आता यामध्ये पुन्हा सॉस घालायचे आहेत. तर यामध्ये इथं मी घालते आहे 1 tablespoon soya sauce, 2 tablespoon red chilli sauce किंवा तुम्ही चिली सॉसचं प्रमाण आवडीप्रमाणे कमी जास्त करा. याला मिक्स करायचं आहे, 1-2 मिनटासाठी चांगलं परतून घ्यायचं आणि मग यामध्ये तयार करून घेतलेलं चिकन घालायचं. चिकन घातलं की पुन्हा 2 ते 3 मिनटं याला मोठ्या गॅसवरच चांगलं परतून घ्यायचं. तर इथं आपण बघतोय सगळीकडे आपण हाय फ्लेम ठेवतोय, त्यामुळं आपलं याला छान स्मोकी फ्लेवर येणार आहे. तर हे बघा, 2-3 मिनटं परतलं आणि आपला चिकन फ्राईड राईससाठी लागणारा मसाला तयार झाला. आता आपल्याकडे कढई काही हॉटेलसारखी मोठी नसते, त्यामुळे आपण याला 2 भागात करतोय. अर्धा मसाला मी काढून घेतला, अर्ध्यामध्ये मी थोडीशी कांद्याची पात घातली आणि अर्धा भात घालून घेतला, बरोबर. आता आपल्याला काय करायचं आहे, गॅस मोठा ठेवायचा आणि याला 2 मिनिटांसाठी चांगलं मिक्स करून घ्यायचं.
या प्रकारे इथं जर तुम्ही लांब दाण्याचा बासमती तांदूळ वापरताय तर त्याची शीतं तुटू शकतात, त्यामुळं अशा प्रकारे हलवा की एकदा उलथाना आत घालायचा आणि वरून फक्त भात सोडून द्यायचा, म्हणजे भाताची शीतं तुटत नाहीत. 2-3 मिनिटं परतल्यानंतर हा बघा मस्त असा हा आपला चायनीज चिकन फ्राईड राईस तयार झालेला आहे. वरून फक्त आपल्याला घालायची कांद्याची पात आणि याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर हा चिकन फ्राईड राईस तयार झाला. एक बॅच आपण करून घेतली. तुम्हाला वाटतंय की उरलेलं आपल्याला संध्याकाळी वगैरे करायचं आहे, तसं केलं तरी पण चालेल. आता हा भात मी काय आता हा मुलांना देणार आणि दुसरा पुन्हा आम्हाला फोडणी देणार. तर अशा प्रकारे मस्त चिकन फ्राईड राईस तयार झाला. इथं सांगितलेल्या लहान सहान टिप्स जरूर वापरा. बाहेर मिळणारे चायनीज पदार्थ त्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात अजिनोमोटो असतो. तुम्हाला जर विदाऊट अजिनोमोटो करायचं आहे तर इथं सांगितलेल्या टिप्स वापरून करा. मुलंही खुश आणि तुम्हीही खुश. करायला सोपे असतात, फक्त आपल्यालाच कुठेतरी वाटलं की अरे बापरे अवघड आहे की काय. तर रेसिपी करून बघा, मला कमेंटमध्ये सांगा. भेटूयात पुढच्या भागात, तोपर्यंत बाय बाय.